अतिशय मस्त खुसखुशीत अशी ही शंकरपाळी झालेली आहे. अशी ही वेगळ्या पद्धतीने केलेली गुळातली शंकरपाळी तुम्ही या दिवाळीला नक्की करून पहा. नमस्कार, मी पद्मजा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी गुळातली गोड शंकरपाळी करणार आहोत, वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. कृपया रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये काही घाण कचरा असेल, लम्स असतील तर ते निघून जातात. व्यवस्थित आपण चाळून घ्यायचा आहे. पहा, मैदा आपण चाळून घेतलेला आहे, बिलकुल कचरा नाही आहे याच्यामध्ये. आता आपल्याला यामध्ये 2 चमचे गरम तुपाचं मोहन घालायचं आहे. तुपाचं मोहन घातल्यामुळे ही शंकरपाळी ना आपली एकदम खुसखुशीत अशी होतात. आणि चिमटभर मीठ घालते मी याच्यात. तर छोटा चमचा भरून मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे, हा आपण या तुपामध्ये घालूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. आधी हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मैद्याला हे वगैरे सर्व असं व्यवस्थित मिक्स व्हायला हवं, अशा पद्धतीने गोळा करून बघायचा. व्यवस्थित आता हे चोळून घेतलेलं आहे आपण. आता आपल्याला पाण्यामध्ये हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, सर्व तूप वगैरे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे हाताने असं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना एकदमच पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. असं थोडं थोडं घालून बघायचं किती लागतं ते, त्या प्रमाणात आपल्याला घालायचं आहे. तूप असतं त्याच्यामुळे पाणी आपल्याला कमीच लागतं, म्हणून असं आपण चेक करत करतच आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी मला अजून लागेल तर थोडंसं पाणी मी अजून घालत आहे इथे. व्यवस्थित हे पीठ आपण घट्टसर मळून घ्यायचं आहे, बिलकुल पातळ हे व्हायला नको.
हे पहा, हा आपण गोळा असा व्यवस्थित घट्टसर मळून घेतलेला आहे. खूप सैल नको व्हायला. एक ग्लासला पण मी कमी पाणी घेतलं होतं, तर मला खूपच थोडं पाणी लागलेलं आहे, एवढंच पाणी लागलेलं आहे. आता काय करायचं, पीठ लावून घेऊया, म्हणजे हाताला ते लाटताना चिटकणार नाही पीठ. आणि साईडला पण आपण थोडंसं मैदा घेऊया. लाटताना आपल्याला ह्या पिठाची आवश्यकता पडेल म्हणून आपण इथे मैदा घेतलेला आहे. आता या पिठाचे आपण समान आकाराचे गोळे करून घेऊयात. तर मी असे चपातीच्या आकाराचे 4 गोळे करून घेतलेले आहे. आता एक गोळा असा हातावर व्यवस्थित गोल गोल करून घ्यायचा, थोडंसं प्रेस करून घ्यायचा, मैद्यामध्ये बुडून घ्यायचा आणि हा आता आपण लाटून घेणार आहोत. खूप पातळ पण नाही लाटायचं. अशा पद्धतीने आपण जाडसर लाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं, ह्याचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे. ह्याची थिकनेस आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी ठेवू शकता. ते साईडच्या पट्ट्या आपण काढून टाकूया आणि आपण नंतर याचा गोळा करून पुन्हा एकदा लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण एकदा अशा पट्ट्या कट करून घेतल्या. आता याचे आपण 3 भाग करूयात समान, अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही गोळे सर्व लाटून घेऊयात आणि याचे असे शंकरपाळे करून घेऊयात. लाटल्यानंतर एका ताटामध्ये आपण काढून घेतले. आता सर्व बाकीचेही आपण लाटून अशा पद्धतीने कट करून घेऊयात शंकरपाळे. आपण सर्व शंकरपाळे येथे लाटून कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. आता इथे तेल आपण व्यवस्थित तापून घेतलेलं आहे. आता गरम तेलामध्ये एक असं आपण शंकरपाळा सोडून पाहूया.
खूप मोठ्या गॅसवर आपल्याला हे शंकरपाळे नाही तळायचे, गॅस मिडियम ठेवा म्हणजे ते व्यवस्थित आतून तळल्या जातील. मोठ्या गॅसवर जर तळले ना तर ते आतून कच्चे राहतात आणि वरतूनच नुसता कलर येतो. म्हणजे लो टू मीडियम फ्लेमला आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तर येथे पाहू शकता एक आता आपला तळून झालेला आहे. आता आपण बाकीचेही तळून घेऊया. थोडे थोडे असे जरी सोडले तुम्ही तरी ते तेलात मोकळे होतात. खारी शंकरपाळ्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्हाला हवं असेल तर त्याची ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि दिवाळीचे बरेचसे पदार्थ आपल्या चॅनलवर आहे, सेपरेट प्लेलिस्टही मी त्याची केलेली आहे, तुम्ही बाकीच्या रेसिपीज पण चेक करू शकता. हे पहा, आता इथे कलर मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. आपण काढून घेऊया आणि बाकीचीही आपण शंकरपाळी तळून घेऊया. नेहमीची तीच तीच शंकरपाळी खाऊन कंटाळा आला असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही गुळातले पाकातले शंकरपाळे नक्की करून पहा, खूप छान होतात. हळूहळू सोडायचे नाही तर तेल उडू शकतं. आपली शंकरपाळी तळून होत आहे तोपर्यंत मी येथे गूळ कट करून घेतलेला आहे. तर 1 कप मैद्याला आपण येथे अर्धा कप गूळ घेतलेला आहे. गूळ असं बारीक कट करून घ्यायचा आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचा, म्हणजे प्रमाण व्यवस्थित येतं. मस्तपैकी आपली ही सर्व शंकरपाळी तळून तयार आहेत. आता आपण ही व्यवस्थित थंड करून घेणार आहोत आणि तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. ज्या कपाने आपण मैदा घेतला होता त्याच कपाने आपण अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि जाड बुडाच्या कढईमध्ये आपण गूळ टाकून घेतला. आता थोडंसं पाणी घालायचं आहे त्यामध्ये पाक करण्यासाठी, अगदी थोडंसं पाणी घातलं. आता याला हलवून घेऊया.
आणि पाक करून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनटं लागतात याचा पाक व्हायला. सतत अशा पद्धतीने हलवत राहा, म्हणजे पाक जास्त कडक होणार नाही. पाक गॅसवर ठेवला आणि आपण इकडे तिकडे काम करत बसलो की पाकाचं जजमेंट चुकतं. त्यामुळे जेव्हाही आपण साखरेचा किंवा गुळाचा पाक करतो तेव्हा गॅसच्या जवळच थांबायला हवं, म्हणजे पाक बिघडणार नाही. तरी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. असं सतत चेक करा, म्हणजे पाक तुमचं बिघडणार नाही. गॅस थोडा कमी करून घेतला. आता मी याच्यात आहे ना थोडासा फूड कलर घालते, ऑरेंज फूड कलर घातला, म्हणजे आपले शंकरपाळे मस्त दिसतील ते दिसायला. नको असेल तुम्हाला तर नाही घातला तरीही चालू शकते. हे पहा, पाक आता घट्ट होत आहे. आणि अजून एक साहित्य आपल्याला याच्यात घालायचं आहे. चिमटभर आपल्याला खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण पाकामध्ये शंकरपाळे टाकतो ना तर असे मस्त दिसतात ते आणि गुळाचा पाक व्यवस्थित त्याला लागतो असं. हे पहा, सोडा घातला की लगेचच अशा पद्धतीने फेस येतो. 2 मिनटं अजून लागतील हा पाक व्हायला. हे मिश्रण असं पटकन पडायला नाही पाहिजे. हे पहा, आता बरंच घट्ट झालेलं आहे हे मिश्रण. असा हा थेंब पडायला बराच वेळ लागत आहे. आता गॅस बंद करून घेऊया आपण. पाक आपला झालेला आहे. आता यामध्ये आपण जी तळून घेतलेली शंकरपाळी आहे ना ही घालून घ्यायची गरम पाकामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे. सर्व शंकरपाळ्यांना हा पाक व्यवस्थित लागला पाहिजे, त्याच्यामुळे ना हे व्यवस्थित हलवा असं.
कारण की हा पाक थंड झाला ना की घट्ट होतो आणि शंकरपाळ्यांना नीट लागत नाही, त्याच्यामुळे गरम असतानाच हे पटपट असं हलवायचं आणि शंकरपाळ्यांना व्यवस्थित हा पाक लागला गेला पाहिजे. अजून हे गरमच आहे तोपर्यंतच आपल्याला याच्यात आहे ना थोडीशी विलायचीची पूड घालायची. नको असेल तुम्हाला तर नाही घातली तरीही चालू शकते. आणि थोडीशी आहे ना मी याच्यात बडीसोप घालत आहे, नको असेल तर नाही घातली तरीही चालू शकते. आणि पटकन हे हलवून घ्यायचं, मिक्स करायचं. आता हे थंड करायला ठेवायचं. थंड झालं की आपली ही शंकरपाळी खाण्यासाठी तयार होतील. झाकण ठेवून देऊया आणि थंड करून घेऊया. आता शंकरपाळी आपली आहे ना थंड झालेली आहे. अशी चमच्याने आहे ना अशी लगेचच सेपरेट होतात. हे पहा, पटपट निघत आहेत. मस्त झालेली आहेत, एकदम खुसखुशीतही झालेली आहे. तर अशी ही मस्त गुळाच्या पाकातली वेगळ्या पद्धतीने केलेली शंकरपाळी तुम्ही या दिवाळीला नक्की करून पहा. एरवीही तुम्ही बनवू शकता आणि साखरेपेक्षा गूळ खाल्लेला केव्हाही चांगला. एक तुम्हाला दाखवते, मस्त झालेली आहेत खुसखुशीत एकदम, चवीलाही खूप भन्नाट झालेले आहेत. प्रत्येक शंकरपाळा आपला मस्त खुसखुशीत असं झालेला आहे. आतून पण लेयर्स याचे पाहू शकता तुम्ही. आजची ही शंकरपाळ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.